ही ही जी निवडणूक झाली तर ही कुठल्या मुद्द्यावरची निवडणूक नाही आली, कुठल्या भावनेवरची नाही झाली. ही एक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक पुणेकरांनी हातामध्ये घेतली आणि हे घेत असताना कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची कुठली गणितं होताना दिसत नाहीत, हे सगळं आपण बघितलं. आणि निवडणुकीत राहुल गांधींची सभा झाली, उद्धव साहेबांच्या आजूबाजूला झाल्या, परत पवार साहेबांच्या झाल्या, आंबेडकर साहेबांची झाली, देवेंद्र फडणवीसांची झाली, अजून राज साहेबांची झाली.
आंबेडकरांची झाली, दादा होते.
आणि सगळ्यांचे मुद्दे एक विकासाच्या मुद्द्यावर बऱ्यापैकी ह्या निवडणुकीवर सगळी चर्चा चालू होती. आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली ही कोणाच्याच एक विकासाच्या मुद्द्यावर पुणेकरांनी भर दिलेला दिसतो या निवडणुकीमध्ये. कुणी विकास केला कुणी केला नाही हा आता मतपेटीत बंद झाला आहे आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेतील असं मला वाटतं. आणि पुणेकर सुज्ञ आहेत आणि तसं कोणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही, पण वैयक्तिक माझ्यावर जास्ती आलं आहे ना दादा, आहे ना. पण मी समजू शकतो निवडणुकीत हे सगळं घडतं, पण मी ते बी स्वीकारलं, कारण शेवटी ते माझ्या परिवारावर आली सगळी निवडणूक आणि इतक्या प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला. पण मी तो त्रास सहन केला, कारण म्हटलं ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसतं, लढायचं असतं. त्यामुळे मी तिकडं दुर्लक्ष केलं. पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला लय मोठा त्रास झाला आणि काही नसताना त्याचे मी नंतर उत्तरं दिली, पण मी त्याला उत्तर दिले नाही. पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं, म्हणजे माझं कुटुंब उद्ध्वस्त व्हायची वेळ आली याच्यामध्ये. आणि हे कुटुंब उद्ध्वस्त होत असताना जी काही लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल, पण मोठा प्रचंड त्रास झाला. पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही कोणाला. वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणुका लढवल्या, पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलो नाही. पण माझं आर्थिक मोठं नुकसान ह्या निवडणुकीत झालं. पण होऊ द्या, मला काय मी काय घेऊन आलो नव्हतो आणि काय घेऊन जाणार नाही. माझ्या घरी काय पवार साहेब नव्हते जन्माला आलो त्यांच्या घरात, किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो. मी काय गमवायलाच आलो नाही, जे आले ते मी मिळवायला आलो. आणि तुम्हाला हळूहळू कळेल कसं माझं नुकसान झालं, मी आता ह्याच्यामध्ये बोलणार नाही. पण वैयक्तिक माझ्यावर जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्याला नोटीस आल्या, माझी सगळी कामं बंद पाडली आणि लय त्रास झाला. हे आज मी कालपर्यंत नाही बोललो, पण आज आता तुम्ही सगळ्यांनी बोलवले, मोकळ्या ढाकळ्या गप्पा आहेत, पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजेत. आणि हे करत असताना मी माझं जो काय आरसा आहे तो मी समाजापुढे आणेन, ज्यांनी केलं त्यांच्यापुढे आणेन. आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिले, जे काय आता मतपेटीत आहेत, जो काय निर्णय येणार आहे तुम्ही आनंदाने स्वीकारणार. शेवटी माझी ही दहावी निवडणूक आहे, मी विजय बी बघितला आणि पराजय बी बघितला आहे, त्यामुळे मला हा जे हार जीत ह्याचा मला विषय नाही.
मी एक दहा मिनिटांनी फोन करतो,
पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण आयुष्यात कधी निवडणुका लढवल्या तर कोणाच्या वैयक्तिक घरावर जायचं नाही, हे मी ठरवलं की त्याचं नुकसान होईल किंवा आपल्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका दोन दिवसाच्या निवडणुकीमुळे समोरच्याचं घर जळताना बघणार नाही मी, अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्या समोर आली आणि ती मी त्यांना बी आनंदाने स्वीकारली, पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्यात बोलणार नाही.
दहा मिनिटांनी फोन. तात्या, तुझा काय अनुभव?
माझ्यासाठी ही निवडणूक
इकडे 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 सर. रवी र- नाही नाही रवी इकडे सर सर.
मला वाटतं एवढी मोठी लोकसभेची निवडणूक माझ्यासाठी खूप काही शिकवून गेली. मी एकाकी लढलो, परंतु मी कधी थांबलो नाही. अगदी सकाळी सात वाजल्यापासून तर रात्री दोन वाजेपर्यंत सातत्याने मी प्रचारामध्ये होतो. आणि मला वाटतं की सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर मी या यंत्रणेमध्ये केला.
संजय बोल.
कोपरा सभा असतील, माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ शहाण्णव कोपरा सभा झाल्या आणि या शहाण्णव कोपरा सभेमध्ये रोज माझ्या अठरा कोपरा सभा होत होत्या लाईव्हमध्ये. मी एका ठिकाणी एका मतदारसंघात मी तीन कोपरा सभा घ्यायचो, परंतु त्या पाहताना रोज अठरा कोपरा सभा माझ्या चालू होत्या.
इकडे घ्या हे अर्धा मला
आणि सात आठ दिवसाच्या या सात ते आठ दिवस मी माझ्या या सगळ्या कोपरा सभा झाल्या. आणि त्याच्या माध्यमातून मी जी काही विकासाची कामं केली, ही विकासाची कामं मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी सांगत होतो की मला निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये मी स्थानिक लेवलच्या मुद्द्यांवरती लढणार, पुणेकरांच्या प्रश्नांवरती लढणार. आणि मला वाटतं की त्यामुळं लोकांनी जास्त महत्त्व दिलं नाही. आणि एवढा मोठा मतदारसंघ आहे की मी शेवटच्या टोकापर्यंत अगदी वडगाव शिंदे असेल,
एखादा विनोदी किस्सा सांगला पाहिजे. बैल व्यवहार मुलींनी
एक पैसे वाटायचा किस्सा
मांजरी असेल, लोहगाव असेल, फुलेवाडी असेल, ह्या भागामध्ये मला वाटत नाही की कोण पोचला असेल त्या भागामध्ये मी पोचलो.
किस्सा सांगणार.
रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत लोक माझी वाट बघत होती. विशेषतः मला वंचित बहुजन आघाडीने प्रचंड प्रेम दिलं, जे माझ्या पूर्वश्रेणीच्या पक्षामध्ये सुद्धा मला कधी मिळालं नाही. म्हणजे अठरा वीस वर्ष जिथं मी राहिलो त्या ठिकाणी जेवढं प्रेम मिळालं नाही तेवढं बत्तीस दिवसामध्ये मला वंचितमध्ये मिळालं.
प्रसंग म्हणून मला आनंद वाटला. जाताना मला राहुल राजीव राहुल गांधी म्हणले, अभी संसद में मिलेंगे,
लोकांनी अक्षरशः विशेष म्हणजे मला
असं म्हणाले म्हणा मला.
म्हणून तर आपणच आहे
हजार पाचशे रुपयांनी सुद्धा मला पैसे दिले.
त्यांनी म्हणून सांग ना,
पाकिटं मी सगळी ती पाकिटं जपून ठेवलेली आहेत.
हा, म्हणजे दुष्ट
तू राहुल गांधी मला म्हणाले अभी मिलेंगे तो संसद में मिलेंगे, असं मला म्हणाले.
आणि खऱ्या अर्थानं जी लोक सांगायची की हम वोट भी देंगे नोट भी देंगे, तर त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी मला चांगले पैसे दिले.
मग तेव्हा मला जरा ऊर भरून आलं.
की मला ते मी त्या पैशातूनच ससून हॉस्पिटलमध्ये मी पाच व्हीलचेअर आणि पाच स्ट्रेचर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस होता त्या दिवशी दिले. आणि एकंदर स्वतःचं मतदान नसताना ही लढवलेली निवडणूक ही माझ्यासाठी खूप मोठा अनुभव घेऊन आली. कारण आत्तापर्यंतच्या तीन महानगरपालिका, दोन विधानसभा त्या मी स्वतःच्या मतदारसंघात लढवल्या. परंतु आता मी बाहेरून कात्रज भागातून इकडे येत होतो. रोजच्या रोज जी यंत्रणा राबवत होतो या सगळ्या यंत्रणेवरती मी कुठलीही कमर्शियल यंत्रणा राबवली नाही. अगदी स्वतःच्या फेसबुकच्या पोस्टसुद्धा मी स्वतःच ट्रेंडिंग करत होतो. त्यामुळे मला वाटतं की हा माझ्यासाठी एक चांगला अनुभव होता. आणि एकंदर जे मी चार विधानसभा कॉन्सन्ट्रेट केल्या होत्या त्याच्यामध्ये मग कॅन्टोन्मेंट असेल, वडगाव शेरी असेल, छत्रपती शिवाजीनगर आणि पर्वती, चारही विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारं मतदान मला होईल.
बांधकामाला नोटीस बिटीस सगळं केलं कामं बंद पाडले.
माझा अंदाज साधारण
लक्ष्मी रोडला दिली का?
हा, आणि माझे प्लेट वापरतात
चार लाखाच्या आसपास मतदान मी या पुणे शहरामध्ये आत्ता या लोकसभेला घेऊ शकतो.
घेऊ द्या, माझं काय नाही, पण ते वैयक्तिक आहे.
त्यामुळं मला खात्री आहे पुणेकरांनी यावेळेस खऱ्या अर्थानं कुठल्याही विषयाला महत्त्व न देता विकासाला महत्त्व दिलं आहे.
तू सांग आता आता त्याचा उल्लेख नको करू.
नाही करत तुम्ही एवढं बोलले एवढं ठीक आहे.
आणि स्थानिक लेवलच्या मला वाटतं की मी जर स्थानिक लेवलचा प्रचार हा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला नसता तर कदाचित ही निवडणूक अयोध्येपर्यंत गेली असती, तीनशे सत्तरला गेली असती, सी आय एला गेली असती.
हा, ते कळेल ना, ते बाकीचं नाही बोलणार.
परंतु स्थानिक लेवलला आम्ही उतरल्यामुळं इकडं अगदी अगदी शेवटच्या दिवशीची माझी कोपरा सभाची कुसाळकर चौकात झाली, अगदी साडेपाच वाजून गेले तरीसुद्धा फडणवीस साहेबांना तिकडे सभा घ्यावी लागली.
त्याच्यामध्ये सांग की पूर्वी छोट्या छोट्या सभा व्हायच्या, या आता गेल्या दोन निवडणुकामध्ये छोट्या छोट्या सभा बंद झाल्या, त्यामुळे उमेदवाराला त्याचं म्हणणं मांडता येत नाही.
राजसाहेब इकडं सभा घेतली आहे, मोदी साहेब सभा घेतली, सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांनी इकडं सभा घेतल्या आणि मला वाटतं की त्यासाठी कारणीभूत वंचित बहुजन ठरले. आम्ही जर या निवडणुकीमध्ये नसतो तर पहिल्याच दिवशी भारतीय जनता पार्टीने जी काही वर्गणा केली होती की आम्ही एकतर्फी मारणार, शंभर टक्के त्यांनी एकतर्फीच्या दिशेने ती निवडणूक नेली असती, परंतु तसं काय होणार नाही.
सेकंडला डिमांड असायचं, डिमांड असायची सभा सभांसाठी. हो,
जो कुणी या निवडणुकीमध्ये विजयी होईल, मग मी असेल, भाऊ असेल किंवा अण्णा असेल, वीस पंचवीस हजाराच्या पलीकडे कुणीही जाणार नाही. जो विनिंग जो होता पूर्वी तीन लाख साडेतीन लाख असा काही होऊ शकत नाहीये. तो विनिंग हा फक्त पंचवीस ते तीस हजाराच्या आतमध्ये जो कुणी असेल तिघांमधला तो पंचवीस तीस हजाराचाच विनिंग असू शकेल, तर माझा अंदाज.
काय आणखीन?
नाही, कशा करता कशा करता उमेदवार आले तर उमेदवारांना देऊ ना. आपण प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांना काय हे दिले का, पॉवर बॅटरी दिली का? असं नाही, प्रत्येक वेळेस तुम्ही भाजपला पुढे करताल असं कसं होईल?
नाही नाही
नाही ना, ते नाही आले तर आम्ही काय येडे आहेत का इथे येऊन बसायला?
मंदार,
मग आम्ही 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 पण वेळ काढली ना, आमची पण काम आहेत.
मंदार
प्रत्येक वेळेस जर तुम्ही असंच करताल त्यांना पॉवर बॅटरी त्यांना असं नाही चालणार.
नाही
भाऊ, तुमचा अंदाज किती आहे? किती किती मताधिक्य असलाय? मी वीस ते पंचवीस हजार म्हणले, तर तुमचा अंदाज किती आहे?
नाही, मला काय पुणेकरांचा अंदाज येत नाही, कारण पुणेकर आहे ते.
पण बरं का तुम्ही
निवडणूक काय होईल कशी होईल ती मला मतमोजणी चालू झाली आणि पहिला राऊंड चालू झाला की माझ्या लक्षात येईल की काय ट्रेन चाललाय.
आपण नाही, आणि आपण निकालाचं जे आहे ना ते आता बंद झालेलं आहे. या दोघांना कसं वाटली निवडणूक
सीट
हा निवडणूक
आणि हा अनुभव काय आले
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मला मी प्रच पहिल्यांदा सांगतो की congress पक्षाचे मी आभार मानेन, कारण राहुल गांधींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला, त्यांच्यापर्यंत जायला लोक तडफडतात आणि मला खांद्यावर हात ठेवला.
ऐक ना.
आणि ज्या वेळेला राहुल गांधी आले आणि मी पुढं आलो आणि लोक ज्या पद्धतीने जल्लोष करत होते तेव्हा राहुल गांधी म्हणले राहुल गांधी म्हणले आपण संसदेत भेटू. हा, संसदेत भेटू म्हणले. म्हणजे निवडणुका पेटीमध्ये बंद आहे. वारज्याला सभा झाली, उद्धव साहेबांनी बोलवलं धंगेकर, तर ते इतकं प्रचंड लोकांमध्ये त्याचं आकर्षण झालं आणि सुप्रियाताईंनी दंडाला धरून ओढत ओढत मला साहेबांपर्यंत नेलं. म्हणजे आयुष्यातला क्षण मोठा आहे की आपण सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आपण नगरसेवक होईल का हे वाटत नव्हतं कधी. नगरसेवक झालो, आमदार झालो, आता लोकसभेचा उमेदवार झालो. मी जिथनं काल मतदान केलं ज्या शाळेतनं, तो मला एकदम भरून आलं की आपण ह्याच गल्लीत लहानाचा मोठा झालो, ह्या गल्लीमध्ये आपल्याला तीस वर्षापूर्वी कोणी म्हणलं नसतं हा नगरसेवक होईल, आणि त्याच गल्लीत मी लोकसभेचं स्वतःला मतदान करतोय, त्याच्यासारखा आनंद जगात कुठला नव्हता. आणि निवडणुका होतील जातील, पण जे आनंद दिला पुणेकरांनी तो प्रचंड दिला. आणि तात्या म्हणले तसे वीस पंचवीस मला ते काही कळत नाही, जास्त मला अंदाज येत नाही, पण विषय असा आहे की पुणेकरांनी मतदान व्यवस्थित केलं आणि निकाल पुणेकर पुणेकरांच्या बाजूने देतील असं वाटतंय.
तुम्ही दोघंही खरं तर मूळचे शिवसैनिक, मनसैनिक आहात, पण आता दोघंही वेगवेगळ्या पक्षात इलेक्शन लढतायत. काय तुमच्या
आता आता आमचं काहीच नाही संपलं आता.
नाही, प्रत्येकावरती
मग एक अनुभव वेगळा असतो ना पक्षाचा, त्या त्या पक्षाची एक कार्यपद्धती असते. इथं काय अनुभव आला तुम्हाला? तुम्ही एकदम वंचित.
नाही, मी सांगितलं ना मगाशी की मला बत्तीस दिवसामध्ये जे प्रेम वंचितमध्ये मिळालं ते पंचवीस वर्षामध्ये मनसेमध्ये नाही मिळालं. म्हणजे अठरा वर्ष मनसे आणि पहिली सात. म्हणजे मला वाटतं की साहेबांनी भरपूर प्रेम केलं, परंतु पुण्यातल्या लोकांनी माझे कायम पाय खेचण्याचा प्रयत्न केला. भाऊला पण माहिती आहे, भाऊ कोणत्या विषयातनं बाहेर गेले आणि मी सुद्धा कोणत्या विषयातनं बाहेर गेलो, त्यामुळं दोघंही एकाच मार्गाने बाहेर पडलेलो आहे. त्यामुळे मला वाटतं की माझा अनुभव तर शहरातल्या लोकांवरचा आहे, जो मी पहिल्यापासून सांगत आलो आहे. आणि मला वाटतं की भविष्यात त्या गोष्टी हिसाब सबका होता, कुणाला नाही, प्रत्येकाला हिशोब द्यायला लागेल.
नाही, पण आता तुम्ही दोघंही मनसेतून, रवी मनसेतून काँग्रेसमध्ये आला, तू मनसेमधून वंचितमध्ये, आता दोघं या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार ना?
मी शंभर टक्के राहणार. मी मी ऑन स्टेज मी स्टेटमेंट केलेलं आहे की जोपर्यंत वसंत मोरेचे डोळे उघडे असणार तोपर्यंत वंचित सोडणार नाही.
तुझं बाबा, तुमचं काँग्रेसचं काय? तुम्ही
बघा, मी शिवसेनेत होतो, shivsena बरोबर होती माझ्या, मनसेत होतो, मनसे बी माझ्याबरोबर होती आता निवडणुकीत. शेवटी एक परिवार आणि एक कुटुंब म्हणून आम्ही राहिलेलो आहे. शिवसेनेत बी कुटुंब म्हणून, आणि ज्या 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 वेळेला मी पक्ष सोडला त्या त्यावेळेला मी त्या जुन्या पक्षावर कधी टीका नाही केली आणि करणार बी नाही. मी तात्यांना बी सांगितलं की तुम्ही बी टीका करू नका, वाईट बोलू नका. एक मित्र म्हणून सल्ला दिला त्यांनी, ते त्यांचं ठरवायचं का.
नाही, मी पक्षावर नाही टीका केली, मी लोकांवर टीका केली. पक्ष
तर तर विषय असा होता की परिवार म्हणून राहिलो, कुटुंब राहिलो, एका ताटात खाल्लं, बसलो, उठलो, सुखदुःखाला गेलो, आजही जातो. आणि काँग्रेसमध्ये तर मला तुम्हाला सांगतो, काँग्रेसने आमदार केला, काँग्रेसने लोकसभेचं तिकीट दिलं, म्हणजे आता कु कुठलाही माणूस, आता माझं वय बी चोपन्न आहे, अजून एक सात आठ दहा वर्षांनी मी बी काय लय कार्यकर्ता राहिला असं नाही एका, पण आता congress आलबेल आहे आणि काँग्रेसचे दिवस चांगले आहेत. सर्व समावेशक सगळं राजकारण, आपण पूर्वीपासून जरी शिवसेनेत होतो तर सर्व जाती धर्माला घेऊनच जात होतो, म्हणजे असं नाही की आपलं कुठला काय एक अजेंडा होता आणि तोच अजेंडा काँग्रेसमध्ये. आणि आपण बघितलं असेल तर सत्तर वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या. एक समजा आज भारतीय जनता पार्टीची सत्ता ती कायम राहणार असं नाही. मी नेहमी म्हणतो congress भर भर काळामध्ये असताना मी पडलेली आहे देशामध्ये, तर भारतीय जनता पार्टी बी पड, कारण हे संविधान हे लोकशाही आहे, उलटी पार्टी होऊ शकते. आज काँग्रेसचे दिवस चालू होतील, भाजपचे राहतील, थोडं भाजपचे होतील, पण congress ही देशामध्ये कधी थांबणारा पक्ष नाही. हा पायामुळं रुजलेला आहे. अनेक तज्ज्ञ म्हणतात काँग्रेसचे नेते आळशी आहेत, पण मतदार आळशी नाही, तो काँग्रेसला मतं टाकतो.
उमेदवारी अगदी शेवटच्या क्षणाला झाली, सगळ्या पुणे शहरातल्या मतदारांनी कसं तू
आज तुम्ही कुठे गेला तर काँग्रेसला मत आहेत, तुम्ही गेलं तर पाच पन्नास हजार कोथरूडला बी मत आहेत, म्हणजे असं नाही की मतच नाहीत. आणि कसब्यात गेला तरी मत आहेत आणि शिवाजीनगरला गेलं तरी काँग्रेसची मतं आहेत. आणि काँग्रेसची मतं फक्त आकार द्यायचं काम कार्यकर्ते करतात. मधल्या काळात जरा मोदी लाट होती, पण आज मी पहिल्या म्हणलं कुठल्या लाट राहिल्या नाहीत. राज ठाकरेंनी सांगितलं की पुलवामा झाला मागच्या वेळेला, त्याच्यावेळेला मोदी होती, पण यावेळेला कुठलीच लाट नाही, यावेळेला जनतेची लाट होती आणि ती लाट दिसत होती, पण ती आता पेटीत आहे ती. पण निवडणुका चांगल्या झाल्या, कुठे वाद झाले नाही शक्यता. पण एक पैशाचा किस्सा सांगतो, मला नितीन कदमनी फोन केला, की म्हणजे हे पैसे वाटतात, तुम्ही भाऊ जरा या. आणि मी दोन तास बसलो पोलीस स्टेशनला आणि दोन तास पोलीस स्टेशनला बसलो. तात्याला बी आला असेल फोन, पण तात्याने ते हां तर दोन तास मी गेलो तर पोलीस तिथं काय हालचाल करत, मी गेलो मांडी घालून बसलो आणि मग पोलीस यंत्रणा पळायला लागले.
नाही मी नाही.
परंतु जमाबंदीचा जे भाजपची लोकं तिथं जमून ओरडत होते ना, त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल झाला, झाला माझ्यावर दाखल. जमाबंदी मीच केली आणि भाजपची लोकं बी माझ्याबरोबरच, आणि मग दोन्ही लोकांवर जमाबंदीचा तसा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. पण पोलीस किती पद ऐकतात तुम्हाला माहिती आहे आता सत्य. पण मला वैयक्तिक नोटीस दिली घरगुती, म्हणजे ते जाऊ द्या तो विषय ना. पण निवडणूक ज्या पद्धतीने होत होती, केसकर साहेब होते, मटकरी होते, आम्ही होतो सभागृहात. पण आम्ही महानगरपालिकेमध्ये कधी कुरघोडीचं राजकारण केलं नाही. म्हणजे मी शिवसेना होतो तरी मटकरी साहेब, आम्ही केसकर साहेबांकडं सल्ला विचारायला जायचो, आम्ही छाजेटांकडे जायचो, आम्ही बागव्यांकडे जायचो, आम्ही अनिल भोसलेंकडे जायचो, पण कधी आमच्यामध्ये कुटुता नव्हती. पण या दहा वर्षामध्ये कुरघोडीचं राजकारण चालू झालं. म्हणजे उद्या मी नेहमी म्हणतो, केसकर सभागृहात आले की सभागृहात थांबायचं आणि थांबल्यानंतर सभागृहातल्या काय भूमिका पक्षाच्या मांडायच्या, पण मांडल्यानंतर आम्ही एकत्र ज्यावेळेला बसायचो त्यावेळेला ते फक्त सभागृहाच्या चौकटीच्या आत ते असायचं. इथं सभागृहाच्या बाहेर बी कुटुंबता निर्माण होती, एकमेकाचे वैयक्तिक वार करायला लागले. म्हणजे तुम्हाला सांगतो, बजेट देण्यापासून वातावरण खराब झालं. अण्णा बी होते काँग्रेसकडं, त्यांना असं वाटलं की एखादा काँग्रेसचा कार्य, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, तर त्याला ते एखादा वाढ जर फोडायचा असेल तर त्याला विसरून फोडायचे की तुला कसा पाहिजे वाढ, त्याचे साक्षीदार येते. वाढ एखादा मतदारसंघ फोडायचा तरी ही लोक म्हणायची अरे हा कार्यकर्ता चांगला आहे, ह्याला मदत केली पाहिजे. विरोधक असला तरी. तर आज ती परिस्थिती नाही राहिली. आज त्याला चिरफाड कशी होईल, तो उद्ध्वस्त कसा होईल, त्याच्या घरावर नांगर कसा फिरेल, असलं राजकारण आता झालेलं आहे. हे मी नेहमी सांगतो. काँग्रेसवाल्यांनी असं राजकारण केलं ना, आम्ही शिवसेनेत होतो, बोलून विचारायचे तुला काय अडचण आहे, तुला बजेट नाही का, तुला काय काम करायचं आहे, तुझं वैयक्तिक काय अडचण आहे का, हे काँग्रेसच्या काळामध्ये विचारलं जायचं आमच्या विरोधकांना. आणि हे आहेत केसकर बी साक्षीदार आहेत, आम्हाला बोलून सांगायचे की हे तुला अडचण आहे तर आम्ही करतो. इथं जे बजेट आलं तेच कट करायची सुरुवात झाली, उलटच चालू आहे सगळं. म्हणजे असं राजकारण या पुणेकरांनी बघितलं नाही, एक ते दुःख
आपण आहे ना,
नाही रवी भाऊ,
वाटतं.
मा ऐका ना, आपण आज आज हा वाडेश्वर कट्टा जो आहे ना,
हलकं फुलकं घेऊया,
हां
आपण म्हणजे आम्ही आतापर्यंत जो अनुभवलाय, मला असं वाटतं की आपण एक हसत खेळत, आता ठीक आहे निवडणूक झाली, याचं आपण विश्लेषण निश्चितपणे करणार
टीकात्मक नकोय.
हां नाही नाही निवडणुकीला सांगतो जे काय झालं या निवडणुकीत
निवडणुकीच्या निकालानंतर कोण जिंकलं.
नाही नाही त्यामुळे
निवडणुकीच्या निकालानंतर आपण प्रत्येक आता जय पराजयाचे विश्लेषण करणार त्याच्यामुळे.
नाही, जे पण
आणि तुमच्यासारखे लोक असे की तुम्ही पुस्तक लिहू शकता, म्हणजे तुम्ही आणि वसंत मोरे दोघंही काहीतरी एक डॉक्युमेंट तयार करू शकता की कसं कसं घडत गेलं. आपण इथं थोडंसं जरा काही थोडा शिरा, थोडी काय वडा, थोडा थोडं सांबार, हा असं जरा काहीतरी खाऊन
झालं आता संपलं सगळं. त्यांनी त्यांनी सांगितलं पंचवीस तीस हजारांनी, मी म्हटलं पेटीत गेला, आता याच्या पुढे काय झालं.
असं जरा काहीतरी.
रवी भाऊ,
दोघांना दोघांना प्रश्न आहे, तुम्ही जवळजवळ तीस बत्तीस दिवस प्रचार केला, राजकीय आरोप प्रत्यारोप चालू असतात प्रचाराभट्टीवर, तर तुमच्या दोघांचा असा एखादा अनुभव आहे का की जो आठवणीत राहील कायम, एखादा आपण भावस्पर्शी प्रचार करताना मतदारांच्या बाबतीत असा एखादा अनुभव सांगता आला तर?
तात्या सांग,
मला वनशिव वस्तीमध्ये असा अनुभव आला पद्मावतीला, पर्वती विधानसभेमध्ये. म्हणजे मला वाटतं की पहिला दुसरा दिवस होता प्रचाराचा, मी प्रचाराला गेलो आणि वनशिव वस्ती वस्तीमध्ये एक आजी, मी अजून ते हजार रुपये जपून ठेवले, एक हजार रुपये त्यांनी मला पाकिटात घालून दिले आणि मी ते आत्ता माझ्या देवाऱ्यात ठेवलेले.
कोविडमधला एखादा सांग, कोविडमधला
निवडणुकीतला विचार
एक हजार रुपयाचं पाकिट, ते आजी इतकी वयस्कर आजी होती, पण तिने बाबा हे हजार रुपये तुला राहू दे, मी मी हे पैसे तुला राहू दे.
कोविडमधला सांग, कोविडमधला
मी म्हणलं कसले पैसे? म्हणून माझ्याकडनं निवडणुकीसाठी तुला हे एक हजार रुपये. आणि ते एक हजार रुपये आत्ता माझ्या घरी देवाऱ्यामध्ये ठेवलेले आहे. मला वाटतं असे अनेक अनुभव त्याच्यानंतरनं पण आले, पण तो अनुभव माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा होता. की कारण सुरुवातीला गेल्या गेल्याच मला काही लोक बोलले, कारण हम वोट भी देंगे नोट भी देंगे, नुसतं बोलण्यापुरतं होतं. परंतु जेव्हा मी पहिल्यांदा म्हणजे तिथं सुद्धा मला वनशिव वस्तीवरती मला बोलवलं,
कोविडमधला सांग, कोविडमधला एखादा
आहे ना ते दोन चार
मी गेलो नाही, मला तिथून फोन आला आणि मी तिकडे गेलो.
नाही सांग ना, सांग ना. हे
गेल्यानंतर ना मला ते पाकिट निघताना रस्त्यामध्ये मला ते एक हजार रुपयाचं पाकिट मिळालं त्या आजीकडनं.
त्यांनी मला सांगितलं आमच्या घरामध्ये आमचा पेशंट वाचला, त्यांच्यामुळे वाचला, त्यांनी होऊन मला
तो माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला खूप
नाही, प्रचारच
भेटलं.
चांगला अनुभव
होता तो माणूस.
कोळी भाऊ, कोळी भाऊ, तुमचा एखादा अनुभव सांगा ना.
आहे.
नाही, आता बघा, तीस तीस वर्ष झालं मी निवडणुका लढतो आणि प्रत्येक वेळा अनुभव वेगळे असतात. आमच्या शनिवारपेठेचं एक दातार कुटुंब आहे आणि
समोर बघा ना.
त्यांचा फोन आला होता निवडणूक आपलं कोरोनाच्या काळात आणि भाऊ म्हटले आम्हाला ॲडमिट करून घे. मी तसंच केमला गेलो. केमला गेल्यानंतर ते दातारला ॲडमिट केला. म्हणजे ते पैसे नाही, हे नाही, जागा नाही, ते आपली आपली स्टाईल अशीच.
बोला
पण मी त्याला तिथनं उचलला केमवरनं आणि आमच्या मनपाच्या कॅम्पमध्ये नेला, ॲडमिट केला.
बोला ना, हां बोला, बोलतोय ना,
पण ते काम करत असताना त्याच्या आईला आई घरात गेली होती, त्याला ॲडमिट करा.
हां बोला बोला. अरे वा,
मग रात्री दोनला त्याचा एक चुलत भाऊ आणि मी दोघांनी तिचा मा आजीचा हे केलं.
बरं, व्हेरी गुड.
तर ते कुटुंब रस्त्याने फिरत होतं, नवरा बायको ते सगळं प्रचाराला फिरत होतं.
अंकुश बोलतोय, आम्ही नाश्त्याला बसलोय, करतो फोन तुला सांग,
तर थोडं मनाला भावून गेलं की अशी बी लोकं या जगात आहेत आणि सकाळी चालता घरी यावायला यायचं.
फोन करायला सांगतो, अंकुश बोलतोय.
म्हणजे हे असे लोकांनी लक्षात ठेवायचं आपण केलेलं काम. आणि बिबेवाडीमध्ये त्या दातारचा मामा आणि मामी मला भेटले, माझ्याबरोबर अभय छाजेड होते. त्यांनी रस्त्यावर ताट आणलं वावळायला.
ओवळायला ताट आणलं आणि त्यांनी सांगितलं की मी दाताचा मामा मामी. आबाई छाजेडच्या हातात त्यांनी पाकिट दिलं की तुम्ही या निवडणुकीत खर्च करा, आबाई छाजेडच्या या निवडणुकीत तुम्ही खर्च करा. आणि त्या म्हातारा म्हातारीने ओवळलं. म्हणजे असे अनेक किस्से आहेत, म्हणजे हे काही एक नाही, लाखो किस्से आहेत. पण हा किस्सा का सांगितला, ते कोरोनाच्या काळात केलेलं काम लोक जाणीव ठेवतात. मी चंदननगरला गेलो, इकडं गेलो तर चंदननगरला गेलो तर तिथं काय माझ्या ओळखीचे भेटले. एक जण म्हटलं तुम्ही यवतला उभे होते आणि मला चहा पाजला होता. मी पान यवतमध्ये मी माझं गाव आहे, मी कधी गेलो तरी तिथं चहाला थांबतो आणि मग गप्पा टप्पा एक दहा वीस लोकं भेटतात. तर पुण्यावरून येणारी लोकं थांबतात मला बघून, एक दोन चार तरी गाड्या थांबतात, मी तासभर थांबलो तर. तो म्हणला तुम्ही मला चहा पाजला होता, तुम्ही मला ओळखत नाही, पण आता मी तो चहाच्या बदली तुम्हाला मी मत देणार आहे. असे नाही की
congress तिकीट मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं आपल्याला माहिती आहे. एवढं सोपं नसतं congress मधून तिकीट मिळवलं, त्यात तुम्ही बाहेरून आलेले, तिकीट कसं मिळवलं जरा किस्सा सांगा ना.
नाही नाही काँग्रेसचा
अरे तुम्ही कमाल आहे राव.
काँग्रेसचं तिकीट मला म्हणजे खरं सांगतो मी कोणाला मागायला बी नाही गेलो, पण मी इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी काय केलं, congress पक्षाने सगळ्यांचं जनमत घेतलं पुण्यामध्ये आणि उमेदवार कोण असावा congress पक्षाचा ह्याच्यासाठी त्यांनी जनमत घेतलं जनमत घेतलं आणि जनमतामध्ये मला लोकांनी लाईक केलं, मग किती केलं काय केलं, पण सगळ्यांपेक्षा मला लाईक केलं आणि मग congress पक्षाने त्याच्यावर मला उमेदवारी दिली. म्हणजे मा मी नेहमी म्हणायचो की मी पुणेकरांचा उमेदवार आहे, पुणेकरांनी शिफारस केलेली आहे आणि congress पक्षाने पुणेकरांना विश्वास ठेवून मला उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे मी पुणेकरांचा उमेदवार आहे.
घेऊन येतो ना.
मी सारखं सातत्याने महिनाभर तेच बोलत होतो आणि म्हणून मला congress पक्षाने यावेळेला जो सर्वे केला त्याच्यामध्ये माझं नाव आलं आणि मग राहुल गांधींच्या मार्फत माझं तिकीट पुण्यामध्ये आलं.
तुम्हाला कधी कळलं की तुम्हाला मिळणार आहे तिकीट? कधी कळलं?
नाही नाही मला.
थांब ना जरा.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.